रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News twenty four सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Fadnavis यांच्या दृष्टीने घरात जाऊन गोळ्या घातल्या म्हणजे कायदा व सुव्यवस्था बिघडते, संजय पाटील यांचं वक्तव्य. धैर्यशील मोहिते पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रवेश. गोळीबाराच्या घटनेवरून काही जण राजकीय पोळी भाजण्याचं काम करत आहेत, गिरीश महाजन यांचं वक्तव्य. पब्लिक हेच माझं टॉनिक आहे, लोकांमध्ये गेल्यावर मला ऊर्जा मिळते, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. जालना महापालिका कर्मचाऱ्यांकडून आठवडी बाजार उद्ध्वस्त, शेतकरी संतप्त. निवडणुकीचा प्रचार जरी सुरू असला तरी मी सकाळी आधी माहिती घेतो की कुठे अवकाळी आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. राज्यातील कायदा व सुव्यवस्था सक्षमपणे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांभाळत आहेत, धनंजय मुंडे यांचं वक्तव्य. इगतपुरी तालुक्यातील आदिवासी पाड्यातील पिण्याचा पाण्याचा प्रश्न मार्गी. बाबासाहेबांचे स्वप्न साकार करण्याचा माझा मानस आहे, रामदास आठवले यांचं वक्तव्य. माजी आमदार रमेश कदम सोलापूर लोकसभा निवडणुकीतून माघार घेण्याची शक्यता. भाजपला सत्तेतून बेदखल करण्याचा निर्णय जनतेने घेतला आहे, नाना पटोले यांचं वक्तव्य. आमची केंद्रात सत्ता येताच शेतकऱ्यांना कर्जमाफी, अग्निवीर भरती रद्द करू, नोकऱ्या व गरीब महिलांना एक लाख रुपये वर्षाला देऊ, भंडारा जिल्ह्याच्या साकोली येथे महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या प्रचारार्थ शनिवारी आयोजित सभेत राहुल गांधींचं आश्वासन. शरद पवार उद्धव ठाकरेंचा पक्ष मुलांवरील प्रेमामुळे फुटला, भाजपमुळे नाही. भंडारा जिल्ह्याच्या साकोली येथील महायुतीचे भाजपचे उमेदवार सुनील मेंढे यांच्या प्रचारार्थ रविवारी आयोजित सभेत अमित शहांची महाविकास आघाडीवर टीका. परभणी लोकसभा निवडणूक प्रचार शिगेला, उमेदवारांचे आरोप प्रत्यारोप चालू. मोदी सत्तेत आल्यावर विधानसभेवर परिणाम होणार, चार जूननंतर इच्छुकांसाठी आमची दारे उघडी, प्रफुल्ल पटेल यांचं वक्तव्य. भाजपच आता काँग्रेस संयुक्त, शरद पवार यांचं वक्तव्य. आरक्षण हटवणार नाही आणि हटूही देणार नाही, अमित शहा यांचं वक्तव्य. सलमान खानच्या घराबाहेरील फायरिंग करून ते दोघेजण वांद्रे रेल्वे स्टेशनवर, मुंबई पोलिसांकडून आरोपींचा शोध.
निर्माल्य विसर्जनासाठी गेलेल्या काकूसह दोन पुतणींचा बुडून मृत्यू. यवतमाळच्या आर्णी तालुक्यातील कवठा बाजार येथील घटना. महाराष्ट्रावर अवकाळी पावसाचे ढग, हवामान विभागाकडून येलो अलर्ट जारी. महायुतीत नाशिकचा तिढा सुटता सुटेना, मुख्यमंत्री आणि गोडसे यांच्यात पुन्हा चर्चा. डॉक्टर आंबेडकर यांचं संविधान बदलणे अशक्य, चैत्यभूमीवर मुख्यमंत्री शिंदे यांची ग्वाही. सरकारला सत्तेत परत येणे सोपे राहिले नाही, मायावती यांचं वक्तव्य. अल्पवयीन मुलीला वेश्या व्यवसायास प्रवृत्त केल्याप्रकरणी दोन जण ताब्यात, चिपळूणमधील घटना.